नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. शनिवारी चंपाषष्ठी आहे. शनिवार 7 डिसेंबरला चंपाषष्ठी आली आहे. बघा, जसं आपण नवरात्रीत देवीचे घट बसवतो, 9 दिवस सेवा उपवास करतो, त्याचप्रमाणे ह्या मार्गशीर्ष महिन्यामधील दुसऱ्या दिवसापासून आपण खंडोबाचे घट बसवत असतो आणि 6 दिवस उपवास करून 6व्या दिवशी म्हणजेच चंपाषष्ठीला घट उठवले जातात. तळी भंडारा केला जातो, तळी भरली जाते, तळी आरती केली जाते, नैवेद्य दाखविला जातो, वांग्याचं भरीत, कांद्याची पात, बाजरीची भाकरी याचा नैवेद्य केला जातो. तर तुम्ही देखील अजूनही तळी भंडारा करत नसाल तर आपल्याला तळी भंडारा हा करायचा आहे. जसं आपण आपल्या आईची सेवा करतो त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या वडिलांची देखील सेवा करायची असते, तेव्हाच आपल्याला संपूर्ण फळ हे मिळतं. आपण जर का आपला कुलाचार कुलधर्म जपला तर यामुळे आपल्या घराची ही प्रगतीच होत राहते आणि आपल्यावर आपल्या कुलदेवीचा आणि कुलदेवतेचा आशीर्वाद राहतो. त्यामुळेच आपल्याला चंपाषष्ठीच्या दिवशी जरी तुम्ही घट बसवले असेल किंवा नसेल तरी देखील आपण तळी भंडारा करायचा आहे. तळी भंडारा कसा करायचा याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला देखील महत्त्व आहे. मग आपण घरी देखील या पद्धतीने अंघोळ करू शकतो. आपल्याला घरी अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू या दिवशी आवर्जून टाकायची आहे. पहा, हा योग पुन्हा आपल्याला वर्षभर नाही, त्यामुळे आपण अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू आवर्जून टाकायची आहे. घरातील सर्व व्यक्तींनी अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकून अंघोळ करायची आहे. यामुळे आपल्या शरीराचे शुद्धीकरण होते, आपले मन शुद्ध होते, आपले चित्त शुद्ध होते आणि आपण दिवसभरात जे पण काही पूजा पाठ उपासना करतो याचं संपूर्ण फळ आपल्याला मिळतं. ज्यावेळेस आपल्यातील निगेटिव्ह ऊर्जा निघून जाते, आपल्यात असलेले वाईट गुण, वाईट बाधा निघून जातात, त्याच वेळेस आपण केलेल्या पूजेचं संपूर्ण फळ आपल्याला मिळत असतं. आणि म्हणूनच आपल्याला शनिवारी चंपाषष्ठीच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी तुरटी टाकायची आहे. बघा, तुम्हाला एक तुरटीचा खडा ह्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. तुरटी तुमच्या सर्वांना माहिती असेलच, यामुळे निगेटिव्ह ऊर्जा कमी होते, शरीराचं शुद्धीकरण होतं. त्याचप्रमाणे तुरटीचे बरेच असे उपयोग केले जातात. त्यामुळे या दिवशी आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी तुरटी टाकायची आहे आणि चिमूटभर भंडारा तुम्हाला टाकायचा आहे.
जर का तुम्ही एखाद्या तीर्थस्थळी जाऊन तुम्ही भंडारा आणलेला असेल, तुमच्याकडे भंडारा असेल तर हा भंडारा तुम्हाला अंघोळीच्या पाण्यात चिमूटभर टाकायचा आहे. भंडारा नसेल तर तुम्ही थोडीशी हळद अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. त्याचप्रमाणे तुमच्याकडे गंगाजल असेल तर गंगाजल थोडंसं टाका. गंगाजल नसेल, गोमतीर पाणी असेल, गोमूत्र असेल तर थोडंसं गोमूत्र अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. बघा, तुमच्याकडे बाकीच्या काही वस्तू जरी नसल्या, नुसतं गोमित्र जरी तुम्ही अंघोळीच्या पाण्यात टाकलं तरी देखील आपल्यात असलेली निगेटिव्ह ऊर्जा, आपल्या अवतीभोवती असलेली निगेटिव्ह ऊर्जा, वाईट बाधा ह्या आपल्यातनं निघून जातात. वाईट गोष्टी आपल्याजवळ येत देखील नाही. त्यामुळे तुम्ही गोमतीर पाणी जरी प्रत्येक विशिष्ट तिथीला अंघोळीच्या पाण्यात टाकलं तरी चालणार आहे. यामुळे कोणताही शत्रू आपल्याजवळ येणार नाही. शत्रू असतील तर 2 दिवसात संपून जाईल. त्यामुळे बघा, अंघोळीच्या पाण्यात न विसरता थोडीशी तुरटी, चिमूटभर हळद, गंगाजल किंवा गोमतीर तुम्हाला टाकायचं आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये न विसरता श्री स्वामी समर्थ लिहा. धन्यवाद.